सीमांकन हद्द कायम वेगवेगळे. आता नाही कोणाला जॉईन करत बसत. संग्राम रामेगावकर, हाय हाय संग्रामजी, बोला. आता नवीन प्रश्न घेतलाय. सीमांकन हद्द कायम करणं असेल आणि संयुक्त मोजणी वेगवेगळे का? तर होय म्हणतायत. हां, संग्राम रामेगावकर म्हणतायत हाय. दुष्यंत बनसोड म्हणतायत सर आज कसा बद्दल माहिती देत आहात. ते काय ते सीमांकन आणि थोडंसं जरा ह्याच्यामध्ये ट्विस्ट आलंय, आलं लक्षात, की 15 दिवसात संयुक्त मोजणी होणार वगैरे. तर 15 दिवसात नाही होणार ती संयुक्त मोजणी. सध्या फक्त हद्द कायम करणं चालू आहे. कारण का ज्यावेळेस संयुक्त मोजणी होत असते तर तुमचं जवळजवळ स्थानिक वृत्तपत्रांमध्ये राजपत्र प्रकाशित होऊन जवळजवळ तुमची 3 आठवड्याची हरकत नोंदणीच्या सुनवाया झालेल्या असतात आणि जवळजवळ एक विलंबाने का होईना 1-1.5 महिना नंतर मग परत पूर्ण वेळापत्रक असतं. म्हणजे जसं की आपली पूर्वपरीक्षा झाल्यानंतर अभ्यासाला सुट्टी दिली जाते आणि मग मुख्य परीक्षेचं वेळापत्रक येतं. तर तसं पहिल्या सांगितल्याप्रमाणे की तिमाही, सहामाही, नवमाही आणि वार्षिक हे जे काही परीक्षांचं आपण हे समजतोय, तर पहिलं राजपत्र येणं, त्यानंतर थोडे दिवस त्याच्यावरती हरकती वगैरे, त्यानंतर पुढची कारवाई म्हणजे कसं की तुम्हाला नोटिशीद्वारे कळवलं जाईल आणि त्यानंतर मग एक सूचीबद्ध पूर्ण प्रक्रिया असते ती, की ज्याच्यामध्ये सर्व घटक तिथं वेळापत्रकात समाविष्ट असतात. म्हणजे त्याच्यामध्ये कसं की समजा आता आपण पाहतोय की काल यवतमाळचं एक शॉर्ट बनवलं होतं की बाबा असं असं मोजणी शुल्क आहे, तर ते मोजणी शुल्क समजा संबंधित विभाग त्या मोजणी विभागाकडे हा हस्तांतरित करतो. मग कोणता भूसंपादन विभाग, मग तुम्ही म्हणताल की हे